शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवला बाणूला, टाच मारून घोड्याला निघाला बाणूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बाणूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला.
जोगवा मागेन
जोगवा जोगवा मागण,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आयता जोगवा जोगवा मागण,
डोळे प्रसारून माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
वेद रहित वारीशी जाईन.
आईचा जोगवा जोगवा मागण, आईचा जोगवा जोगवा मागण.
आईचा नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, कोटी मागेन मागेन ज्ञान पुत्रा, करीन सद्भावे अंतरीच्या मित्रा, दंभ सातया सांडीन कुपात्र, आईचा जोगवा. ओ अन चला रे आराध्यानो आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला न आईचा जोगवा मागायाला. ओ
वाढले ग भाऊ, वाढले ग भाऊ, सुखी राहू दे बहीण भाऊ, वाढले ग भाऊ, सुखी राहू दे बहीण भाऊ.
चहा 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 चहा.
हॅलो देव बाप्पा, एक कोड आहे हो.
हा अरे आज माझी अयोध्या नगरीत पहिल्यांदा फेरी आली. बरं दम जरा मला पहिला पदर खाऊ दे. भरोसा नाही, पदर पदर खावा येशील आणि मुका घेऊन जाशील. अरे आज आज ह्या अयोध्या नगरीत माझी पहिल्यांदा फेरी आली. बरीच मोठी मोठी दांडकी गोळा झाली, पण सफेद कपडा खिसा खाली आली. अरे माझ्या परडीत बऱ्याच जणांनी काय वाढलं नाही.
सांग निरोप माझा त्या माता माऊली हरणीला, सांग निरोप माझा त्या माता माऊली हरणीला, कसं सांगू तुला येडा माई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला, कसं सांगू तुला येडा माई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला.
तुला येडा माई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला. कसं सांगू तुला येडा माई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला.
सकाळी पाणी डोळ्यातून ढळत, कुणासाठी ढळत फक्त तुझी तुला कळत.
तुला
सांज सकाळी पाणी डोळ्यातून ढळत, कुणासाठी ढळत फक्त तुझी तुला कळत. दुःख सांगू कोणाला बोल भोळ्या ग मनाला, दुःख सांगू कोणाला बोल भोळ्या ग मनाला, कसं सांगू तुला येडा माई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला, कसं सांगू तुला येडा आई ग, तुझ्यासाठी जीव लागला
झुरमिला झुरमिला कसं सांगू तुला येडा माय ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरमिला झुरमिला, कसं सांगू तुला येडा माय ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरमिला.
ओ अरे भक्ता, अरे आत्ताच आईला रेंज आली या, तवर विचारून घे काय कोड असलं तर कुणाचं काय अडलेलं नडलेलं. ह्या अयोध्या नगरीत काय आहे?
ठेव का देवा, आताच इथं नवीन एक लग्न झाले जोडप्याचं, पण ते जो नवरदेव आहे ना, तो नवरदेव माझा मित्र आहे, त्याला दमच निघत नाही, तर इथं बायको सोडून प्यायसाठी गेलंय ती.
हा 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 ओ हा काय प्यासाठी गेला म्हणजे बेवडा आहे म्हण,
हो, पिऊन पिऊन त्यांची बॉडी बघितली का कशी झाली?
म्हणजे बेवडा आहे म्हण की.
हा, कशी सुटेल त्याची दारू?
अरे काळजी करू नको, त्याची दारू सुटल,
कशी, कधी?
त्याची दारू सुटल जेव्हा पिऊन पिऊन त्याचा लिव्हर फुटल. आई राजा राजा
राजा उड.
ओ. अरे कुणाला काय कोड आहे का? तुला काय आहे का? तुला अजून बायकोच नाही ना? बोल भक्ता.
हे पहा, ते खांबापाशी बसले ना का गोर गोर, हे कपाळाला कुंकूचा टिळा लावलेलं,
हा हा हा
त्याच्या चेहऱ्यावर दोन डोळे आहेत.
हा दोन डोळा इथं.
हा
अरे काय कर माहित आहे का, उद्या सकाळ लवकर उठ.
हा हा
अरे उद्या सकाळ लवकर उठ. अरे कीटकनाशकाच्या दुकानात जा आणि तिथनं 2 मीरा 71च्या पुढे आण आणि त्या मीरा 2 71च्या पुढे सकाळी उठल्या उठल्या त्याला कपभर पाण्यात घालून दे.
हा हा.
2च्या मध्ये त्याला तिसरा डोळा फुटल बघ.
अरे वा, आई राजा राजा उड बोळा.
हा ओ काय आहे का कोड अजून मंडळाच्या अध्यक्षाचं उपाध्यक्षांचं?
आज तुझ्या ह्या देवीसाठी मंडळाच्या अध्यक्षांनी 121 रुपये, खजिनदारांनी 121 रुपये दिलेले, मग त्यांनी सुट्टे करून आणले आता.
सट्ट करून आणले होय.
हो,
बरं असू दे. आई त्याच्या आता माझ्या अंगात आल्या होते ना, आईची सेवा केली या. नाव सांग त्याचं काय आहे?
किरण मुळे.
किरण मुळे. अग वरतळे गावात पडला पाऊस, वरतळे गावात पडला पाऊस, त्याचा आला अयोध्या नगरीत सडाका. वरतळे गावात पडला पाऊस, त्याचा आला अयोध्या नगरीत सडाका. आणि किरण मुळेच निवटला मर्यायचा तडाखा.
ए
आई राजा राजा उदय बोला, राजा राजा उदय बोला.
ओ, आता शेवटचा प्रश्न कोणाचा असेल ते विचारा, नाही तर आईची जायची वेळ आली, रेंज जायला लागली आता.
आहे काय महिला मंडळीकडे काय कुणाचं कोड वगैरे?
आहे का असलं कोण तर विचारा. अग ते मंडळाचा अध्यक्ष म्हणत्यात, त्यांचं नाव काय केशरी शर्टवाल्यांचं? हा, अध्यक्ष म्हणत्यात की उपाध्यक्ष रोज पायानं चालत्यात. सगळ्यांनी बघितल्यात का पायानं चालत्यात म्हणून? बघितल्यात ना? पण तुम्हाला सांगते, अजून तरी ते पायानं चालत्यात, अजून माझ्या तडाख्यात गावलं नाही. एकदा माझ्या तडाख्यात गावदे नाही ढुंगणानं फरकाटलं तर नाव बदलून ठेवा. आई राजा
राजा उदय बोला, आई राजा उदय बोला,
टाळी टाळी.
ओ आई राजा उदय बोला, आई राजा राजा उदय बोला, आई राजा राजा उदय बोला.
ओ माय बाप्पा हो, आता हे तुमच्या पुढे सोंग म्हणून अंगात वारा होत. हे तुझं काय आहे मध्ये, तुझं काय आहे?
हॅलो, ह्या भारुडासाठी शिवराज बिराजदार यांच्याकडून 100 रुपये आलेले.
हा, शिवराज,
मला वाटतं तिथं जनावराचा असेल बघ मग.
शिवराज महाराज कारभारी तुम्हीच होय?
हो,
आणि काय तुम्हाला काळीच काढून द्यावं तुम्ही लांब पळताय होय? आहे का आपला जीव ह्याच्यापाशी ह्याचा जीव खेटरापाशी?
अगं तुझ्यासाठी त्या गुट्ट्यावाल्याकडून 100 रुपये घेऊन आले की.
कोणी दिल्यात पैसे? त्या महाराजांनी होय? काय नाव आहे त्यांचं?
शिवराज शिवराज.
अगं ते तिथं मध्ये उभं राहिलंय ते जायचं ग.
हा, असं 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 असं.
हे बघा, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं. शिवराज महाराजांनी पिक्चर दावला, तुमचं आमचं जमलं. चला आता आपल्या सेवेकडे वळूया. तुमच्या पुढे सोंग म्हणून मागाशी वारं आणलं, हे काय खरं वारं नव्हतं, पण आपण पण काय करायचं, सोंगा ढोंगाच्या नादाला भुलायचं नाही. खरं वारं असतं. खरं वारं कसं असतं तुम्हाला सांगू? सांगू का एका शब्दात? अरे ते वारं खरं म्हणायचं जे काय करेल ऊर्ध्व गतीला घेऊन जाईल आपल्याला, अधोगतीला घेऊन जाणार वारं नाही. आणि ते खरं वारं कसं दिलंय सांगू? अरे वारी वारी जन्मा मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
वारी वारी जन्म मरणाची वारी, अरे पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरदे तारक
ओ असं वारं पाहिजे.
हो,
आता जाते, वेळ भरपूर झालेला आहे. मंडळी थोडं लांबावलं तर चालेल का? पोरांनो चालेल? तुम्हाला काय आहे, तुम्हाला सुट्ट्याच आहे त्या. ह्यासनी जायचं आहे फर्स्ट शिपला, ती कामवाली आहे ती. पण असो, आता काय करते, जाते आणि पुढच्या पत्रासाठी लगेच तयार होऊन येते. पोरांनो 2च मिनिटं जाणार, चॅनेल बदलून येणार. वा वा वा, काय काय माझा काळजाचा तुकडा बोलला ग.
व्हेरी गुड. जाते काय घेऊन त्याला?
आता तुम्हाला सांगते, जागा कुणीही सोडायची काही होऊ शकत. आता त्या काहीचा अर्थ सांगते, काय होणार माहितीये का अध्यक्ष? जर एखादा इथनं उठून गेला, उद्या सकाळ त्याच्या दारात एवढीच गर्दी गोळा होणार. हो, मग पुढचं सांगते अजून पण काय होणार. असं बाहेर कवळं कवळं ऊन पडलेलं असणार, बाहेर खाट मांडलेली असणार, तुम्हाला खाटव ठेवलेला असणार. पुढचं नको ना, मग कोणी जागा सोडून जायचं नाही. जाते लगेच येते. भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
हो हो.
शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवला बानुला. टाच मारून घोड्याला निघाला बानुच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानुच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानुच्या वाड्याला.
शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवलं टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवलं बानुला. टाच मारून घोड्याला निघाला बानुच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
शिवावतारी मार्तंड मल्हारी, मार्तंड मल्हारी,
मनात ठेवलं बानूला,
त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला. अशी नारदाची वाणी पडता देवाजीच्या कानी, कडा लावली नारदाने, डाव जिंकली म्हाळसा राणी, डाव जिंकली.
राणी डाव जिंकली म्हाळसा राणी, डाव जिंकली म्हाळसा राणी.
देवा झाला म्हातारा घट पडली जोडाला, देवा झाला म्हातारा घट पडली जोडाला, म्हाळसा पडली कोड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
शिवशंभूचा अवतार माझा मार्तंड मल्हार, दिल्या वचनाला जागला झाला बानूचा भरतार.
झाला बानूचा भरतार, झाला बानूचा भरतार.
विशाल ईश्वरा सांभाळिले करा, विशाल ईश्वरा सांभाळिले करा, सुखी ठेव गाव गाड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
शिव अवतारी मार्तंड मल्हारी, शिव अवतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवलं बानूला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, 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 टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.